एका प्रमोशनल व्हिडिओसाठी एवढी मेहनत करावी लागेल कधी वाटलं नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी जीवन. तुम्हाला तर माहित आहे, इंस्टाग्राम कुणालाच पैसे देत नाही, म्हणून आमच्यासारखे क्रिएटर्स प्रमोशनल व्हिडिओ करतात. बाकी तो प्रमोशन लोकल शॉपचा असो किंवा इंटरनॅशनल ब्रँडचा, आणि प्रत्येक क्रिएटरसाठी त्याचा पहिला प्रमोशनल व्हिडिओ खूप महत्वाचा असतो. तसं तर मला गॅम्बलिंग ऍपचे खूप सारे प्रमोशन आलते, पण मी ठरवलेलं व्हिडिओ करायचं तर चांगल्याच ऍपचं करायचं, आणि तुमच्या आणि देवाच्या कृपेनं तसं ऍप आलं. पण ऍप तर आलं, पण त्याचं शूट करण्यासाठी एवढी मेहनत घ्यावी लागेल वाटलं नव्हतं. त्या ऍप साठी मला दोन व्हिडिओ शूट करायचे होते. एक व्हिडिओ तर नॉर्मल व्हिडिओ होता, पण दुसरा व्हिडिओ असा होता की त्या व्हिडिओमध्ये मला काहीतरी हेवी ऑब्जेक्ट उचलून व्हिडिओ करायचा आहे. आतनं तर लई भीती वाटालती, कारण माझा पहिलाच प्रमोशनल व्हिडिओ होता. मग काय, घेतलं देवाचं नाव आणि बसलो स्क्रिप्ट लिहायला. स्क्रिप्ट काय मला लिहायचं नव्हतं, त्यांनी पाठवलेलं फक्त मला एका पेजवर लिहायचं होतं. मग सगळे स्क्रिप्ट लिहून थोडा सराव पण केलो. आता स्क्रिप्ट आणि रिहर्सल तर सगळी झाली, पण आता आपल्याला पाहिजे होता एक चांगला कॅमेरा. आपल्या अँड्रॉइड मधनं तर एवढं काही चांगलं शूट होणार नाही, म्हणून डायरेक्ट गेलो रोहित भैयाकडे, कारण रोहित भैयाकडे आहे आयफोन सिक्स्टीन. दादानं मागितल्या मागितल्या फोन दिला आणि आलो शूट करायला. पहिलं शूट गणपती मंदिरासमोर करायचं ठरवलं, पण नंतर कळालं आज आमोशा आहे, त्यात गाड्या एवढी आलतीत, व्हिडिओ मध्ये लयच नॉईस यायला. मग तिथनं जरा पुढे आल्यावर शेतात मला एक घर दिसलं. मग ठरवलं त्या घरापाशीच व्हिडिओ शूट करायचा. मग या घरापाशी येऊन पहिलं शूट तर कंप्लीट करून घेतला. मग आमचं दुसरं शूट पाण्याचं कॅन घेऊन करायचं होतं. ह्या शूट मध्ये आम्हाला लय प्रॉब्लेम आला. आधी तर आम्ही एका गल्लीत करणार होतो, पण गल्लीत काही घडलंच नाही, कारण गल्लीमध्ये एवढा बॅकग्राऊंड नॉईस आलता तिथं आम्ही कॅन्सलच केलं. परत हे पण शूट त्याच घरापाशी जाऊन केला. आणि इथं शूट करताना आणि एक मोठा प्रॉब्लेम झाला, ह्यांची म्हस एक मधनं मधनच ओरडालती. ह्या दोन व्हिडिओ शूट करताना मला एवढं तर कळालं की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात पैसे कमवण्यासाठी मेहनत तर करावीच लागेल. मग नंतर कसं बसं करून शेवटी एकदाच सगळं शूट कंप्लीट केला. कंटेंट क्रिएशन जितकं सोपं म्हणता हो तितकं सोपं नाही मित्रांनो. चालतंय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
खिंडार पडू दे.